नवरी आहे की बाहुबली? सुनेची बॉडी पाहून सासरची मंडळी घाबरतील. पहा नक्की सुनेची कशी आहे बॉडी, नक्की काय घडलं आहे या व्हिडिओमध्ये हे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. नवरी मुलीची बॉडी पाहून उपस्थित पाहुणे मंडळीसुद्धा अवाक होतील. सोशल मीडियावरती लग्न समारंभाचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी नवरा नवरीची धमाकेदार एंट्री तर कधी वरातीतील जबरदस्त डान्स, कधी आश्चर्यकारक गोष्टी लक्ष वेधून घेतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहिल्यावर तुम्हीही आश्चर्यचकित व्हाल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, नवरी आपली जबरदस्त बॉडी दाखवताना दिसते. तिची ती बॉडी पाहून उपस्थित पाहुणे मंडळी देखील अवाक होतील. व्हायरल व्हिडिओत एक नवरी मेकअप रूममध्ये मेकअप करताना दिसते, पण तिचा मेकअप जरी नवरी मुलगीसारखा असला तरी तिची बॉडी मात्र सामान्य मुलीसारखी नाही. तिने जिम करून मजबूत बॉडी बनवली आहे. साडी आणि अंगावर दागिने घालून ती नवरीप्रमाणे नटले. तर यावेळी ती कधी बायसेप दाखवते तर कधी ट्रायसेप दाखवताना दिसते. तिची बॉडी पाहून लग्नात उपस्थित पाहुणे मंडळी देखील घाबरतील असे काही जण म्हणतात, कारण एखादा पुरुष बॉडी बिल्डरलाही लाजवेल अशी बॉडी तिने बनवली आहे, ज्यासाठी तिने खूप मेहनत घेतली आहे. पण नवरी मुलीची अशी बॉडी पाहून अनेक जण आश्चर्य व्यक्त करत आहेत. व्हिडिओतील तरुणी नेमकी कोण आहे आणि हा कुठला व्हिडिओ आहे हे अद्याप समोर आलं नाही, परंतु सोशल मीडियावरती हा व्हिडिओ तुफान व्हायरल होतोय. बॉडी बिल्डर नवरी मुलीचा हा व्हिडिओ भोजपुरी दुनिया 486 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे, ज्यावर अनेक जण विविध कमेंट्स करत आहेत. तर एकाने लिहिलं आहे की आजच्या सुनेचा लुक पाहून सासरचे लोकसुद्धा घाबरतील, तर दुसऱ्याने लिहिलं आहे सुनेपेक्षा बाहुबली अधिक दिसते. तिसऱ्याने लिहिलं आहे सासू आणि वहिनी चुकून हिच्याशी भांडणार नाहीत. तर या संपूर्ण घटनेवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.